आपल्यापैकी बऱ्याच जणांना श्री गुरुदेव दत्ताची खूपशी श्रद्धास्थाने माहिती असतील. म्हणजेच पिठापूर येथे श्री गुरुदेव दत्त प्रसन्न झाले प्रथमतः आणि त्याच्यानंतरनं त्यांनी बऱ्याच ठिकाणी आपली प्रचिती दाखविली. श्री गुरुदेव दत्ताचे भरपूर असे श्रद्धास्थान आपल्याला माहिती आहेत. कर्दळीवन, अक्कलकोट, नरसिंहवाडी, पिठापूर, कुरवापूर आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे गाणगापूर. परंतु आपल्यापैकी खूप कमी लोकांना माहिती आहे की फक्त भारतच नव्हे तर श्री गुरुदेव दत्तांनी भारत सोडून नेपाळमध्ये देखील स्वतःचे चमत्कार घडवून आणले आहेत. तर आज आपण जाणून घेऊयात नेपाळमधील भटगाव येथे श्री गुरुदेव दत्तांनी कसा चमत्कार घडवून आणला. आपल्याला तर माहिती जगातील एकमेव हिंदू राष्ट्र म्हणून नेपाळची प्रसिद्धी आहे. तर इथे अनेकशे हिंदू बौद्ध देवाचे दर्शन होते, भैरवाचे मंदिर, कृष्ण मंदिर. परंतु श्री गुरुदेव दत्तांनी भक्तपूर म्हणजेच भटगाव येथे आपली प्रचिती दाखवली आहे. तर त्याचा इतिहास असा आहे की काठमांडू या राजधानीपासून पूर्वेस नऊ मैलावर भटगाव आहे. आनंदमय राजाने हे गाव वसवले होते. तर नेपाळमधील अत्यंत जागृत असे श्री गुरुदेव दत्तांचे हे स्थान आहे. दलादन ऋषींनी या ठिकाणी तपस्या केली होती. एके दिवशी गोरक्षनाथ येथे येऊन गेले. तर या गावातील लोकांनी गोरक्षनाथांचा अनादर केला, गोरक्षनाथांचा अवमान झाला. त्यामुळं त्यांनी अखंड अशी जलवृष्टी ह्या गावात केली. सर्वत्र हाहाकार उडाला. सर्वत्र जिथे पाहू तिथे पाणीच पाणी, पीक पाणी वाहून गेले, लोकांची घरे वाहून गेली. त्यावेळेस लोकांनी दलादनांना प्रार्थना केली आणि दलादनांच्या सांगण्यावरून श्री गुरुदेव दत्त येथे प्रसिद्ध प्रसन्न झाले. दत्तांच्या कृपेने जलवृष्टी कमी झाली, पीक पाणी चांगले आले. तर त्यामुळे ही नगरी दत्त लहरी असे देखील ह्या नगरीचे नाव आहे. तर भटगाव येथे मग त्यावेळेस दत्तगुरूंचे दत्त मंदिर बांधण्यात आले. चौदाशे सत्तावीस मध्ये राजा यक्षमल यांनी हे मंदिर त्या बा बांधले. श्री दत्त मंदिर एका झाडाच्या मुळाशी आहे. या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे हे मंदिर फक्त एका झाडाच्या लाकडामध्ये तयार झाले आहे. विचार करा तर तो वृक्ष किती किती मोठा असेल. या मंदिराच्या जवळच पुजाऱ्यांचा मठ आहे. अशी ही दत्ताची प्रचिती फक्त भारतभर नसून भारताच्या बाहेर नेपाळमध्ये देखील आहे. श्री गुरुदेव दत्त. जय जय गुरुदेव दत्त.